औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मुद्द्यावरून काही दिवसांपासून महाराष्ट्रात राजकारण तापलंय. महाराष्ट्रातून औरंगजेबाची कबर हटवा अन्यथा बाबरीची पुनरावृत्ती होईल असा इशारा देण्यात आला. त्याच पार्श्वभूमीवर नागपुरातही आंदोलन झालं. त्यानंतर संध्याकाळी 7 ते 7:30च्या दरम्यान मोठ्या संख्येने एक गट महाल येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या जवळ पोहोचला होता. या गटाने घोषणाबाजी केली. घोषणाबाजी सुरू होताच परिसरातील दुसऱ्या गटानेही घोषणाबाजी सुरू केली. त्यानंतर पोलिसांना पाचारण करण्यात आलं. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत घोषणाबाजी करणाऱ्या दोन्ही गटांना वेगवेगळं केलं. त्यानंतर पोलिसांकडून सर्वांना परिसरातून पांगवण्यात आलं. मात्र कालांतराने ही बाब परिसरात वाऱ्यासारखी पसरली आणि मोठ्या प्रमाणात मॉब महाल परिसरात जमा झाला. त्यानंतर पोलिसांनी या जमावाला पांगवण्याचा प्रयत्न केला, त्या जमावाने पोलिसांवर दगडफेक केली. त्यानंतर पोलिसांनी मुख्य रस्त्यावरील परिस्थितीवर नियंत्रण मिळवलं. मात्र हा जमाव परिसरातील छोट्या गल्लीबोळात पोहोचला. यावेळी या जमावाने नागरिकांच्या अनेक वाहनांची तोडफोड केली, तर काही वाहनं जाळून टाकण्यात आली. नंतर पोलिसांचा मोर्चा या परिसरात वळता झाला आणि येथेही पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन करून जवळजवळ 80 दंगलखोरांना अटक केली. हे कृत्य बाहेरून येणाऱ्या लोकांनी केलं असून टिपून दगडफेक केली असल्याचा आरोप भाजप आमदार प्रवीण दटके यांनी केलाय. नागपूर प्रकरणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यात सागर बंगल्यावर महत्त्वाची बैठक बोलावण्यात आली. नागपूर प्रकरण शांत करण्याच्या अनुषंगाने ही बैठक घेण्यात आली. नागपूर अशांत आणि दंगल प्रकरणावरून सरकारची कडक भूमिका असून कोणालाच सोडणार नाही. नागपूर अशांत करणारा मुख्य सूत्रधार कोण हे शोधून काढण्याचे आदेश पोलिसांना देण्यात आले. तर रात्रीच कॉम्बिंग ऑपरेशन करून मुख्य सूत्रधाराला शोधण्याचा प्रयत्न करण्याचे आदेशही देण्यात आले. नागपूर शहरातील झोन 3, 4 आणि 5 या भागातील 11 पोलीस ठाण्यांच्या हद्दीत संचारबंदी लागू करण्यात आली आहे. या भागांमध्ये लोकांना घराबाहेर निघू नये तसंच 5 पेक्षा जास्त लोकांनी जमू नये असे आदेश पोलिसांकडून देण्यात आले आहेत. उर्वरित नागपूरमध्ये जनजीवन सामान्य आहे. सार्वजनिक वाहतूक सेवा सुरू असून लोक नेहमीप्रमाणे कामासाठी बाहेर पडतायत. मात्र अद्याप नागपूर शहरातील वातावरणात तणाव कायम आहे. त्यामुळे नागपूरकरांनी अफवांवर विश्वास ठेवू नका आणि शांतता राखा असं आवाहन Sarkarnama करतंय.